मस्त चालू आहे, बढिया, तुम भी खाओ हम भी खाते, लोगो का क्या देख लेंगे. तुम्ही मला समजा, मी पण प्रशासनात वावरलेलो आहे. जर पोलीस विभागाने ठरवलं ना तर एका दिवसात, एक दिवस चोवीस तासाच्या आतमध्ये अमरावती शहरचा कायदा आणि सुव्यवस्था चांगला होऊ शकतो. पण जर तुम्ही तुमचे हप्ते बांधलेले असतील, तुमचे समजा त्यांच्याशी हँड इन ग्लोव्ज बनतात, बस जसं आता आतून हात मिळवलेले तुम्ही असतील, तर तुम्हाला वरवरची कारवाई दाखवायची. तर लोक ओरडतात का चला एक कारवाई करा, एखादं तेच त्यांना सांगतात, अरे जा आज हम धाड मारले तेरे दो आदमी लड़के दे दे, हम उसको उस पर कार उस पर केस रजिस्टर्ड कर डालेंगे. असं आहे की चक्री जुगार, ऑनलाईन जुगार, मटका, सट्टा, ट्रॅफिकची दुरावस्था, नंतर एम डी, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की पा पालकमंत्र्यांनी झाप दिल्यानंतर त्यांनी आठ दिवस एम डी पकडले. त्याच्या पहिले एम डी, याचा अर्थ त्याच्या पहिले एम डी येत होती. मग एम डी पहिले येत होती, जेव्हा पालकमंत्र्यांनी तुम तुमच्या तुम्हाला जर तुमच्यावर दबाव आणला तेव्हा तुम्ही बरोबर एम डी पकडायला लागले. पण बाकी आज आहे ना अजूनही अजूनही चक्री जुगार जागोजागी. बरं, हे ऑनलाईन जुगार जे आहेत याला राजकारणी लोकांचा पाठिंबा आहे. हे राजकारणी लोकांच्या त्याला काय म्हणतात आशीर्वादाने हे सुरू आहे. साऱ्या अमरावतीला माहीत आहे का आमच्या वेळेस कधी असं नव्हतं. या आमचा धाक होता त्या पोलिसांवर की बिलकुल खपवून घेणार नाही आम्ही. पण आता म्हणजे दोन नंबरचे काम करणारे लोक, अंडरवर्ल्ड, पोलीस आणि राज्यकर्ते या तिघांनी मिळून मस्त चालू आहे, बढिया, तुम भी खाओ हम भी खाते, लोगो का क्या देख लेंगे.
आपण मंत्री प मंत्री असताना आपण अ, अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाची आपण क्राईमची फाईल घेऊन थेट आपण दाखल झाली होती, जाब विचारला होता. आताच्या लोकप्रतिनिधीबद्दल काय म्हणणं?
माझा मी त्यांच्या लक्षवेधी विचारायचो आणि पोलीस प्रशासनाला बिलकुल त्याला काय म्हणतो की ट्रॅकच्या बाहेर आले नाही पाहिजे. मी हे समजू शकतो की या जमान्यात सगळ्या गोष्टी एकाच वेळेस बंद होऊ शकत नाही, मलाही समजते. एका मर्यादेपर्यंत ज्याला असं म्हणतात की आता लपून छपून सगळं चालू, पण एवढ्या उघडपणे तर कधीच झालेलं नव्हतं. आज सगळं उघडपणे सगळं सुरू आहे सगळं. आणि लो आणि मला असं दुस दुसरं वाटते, लोकांनाही काही वाटत नाही की बा या अमरावती शहराची अशी दुरावस्था या लोकांनी करून टाकली, प्रशासनातील काही भ्रष्ट अधिक. मी असं म्हणत नाही की सर्व प्रशासन भ्रष्ट आहे, पण प्रशासनातल्या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी रा काही हात त्यांच्याशी हात मिळवलेले राजकारणी, मी तर असं ऐकलं आहे की राज्यकर्ता राज्य जनप्रतिनिधींनीच सुरू करून दिले आहे म्हणून काही ऑनलाईन जुगार, आणि हा हा या जनप्रतिनिधीचा जुगार, तो त्या जनप्रतिनिधीचा जुगार, या हे या खासदाराचा जुगार, काय मला समजतच नाही की खूप चला मजा करा, दोन तीन वर्ष यायचं अमरावतीत, कोणी यायचं, मस्त पैसे कमवायचे, अमरावती खड्ड्यात गेल्यानं निघून जायचं, आणि आणि ते आणि ओरडाओरड होऊ नये म्हणून राज्यकर्त्यातल्या जनप्रतिनिधी मॅनेज करायचं, हे सगळं सुरू.